मी सासरवाडीला का राहत नाही या प्रश्नाचं उत्तर भरपूर जणांना द्यायचं आहे मला. आणि विशेष म्हणजे सर्वांचं असं म्हणणं आहे, तुम्ही छान घरात राहता आणि त्यांना अशा घरात ठेवता, मग त्यांचा स्वयंपाक कोण करते, काय करते, असे भरपूर तुम्हा लोकांचे प्रश्न आहे, त्याचे मला उत्तर द्यायचं आहे. पहिली गोष्ट तर हे मी माझ्या माहेरात राहते, मी सासरी राहत नाही, बरोबर ना? तर चला सुरू करूया ब्लॉगला.
पिलवा शाळेत जायचं ना पिलवा, पिलवा शाळेत जायचं ना. ए दुधुडी दुधुडी, मा लेकरायला उठवायला मनही नाही होत एवढ्या सकाळी सकाळी. शाळेत जायचं ना मा. हा पिलवा, ओ पिलवा शाळेत जायचं ना मा. ओ मा तोंड दाबा आता. सांगा आता यानं तोंडावर घेऊन घेतला, आता याला शाळेत कशी पाठवू? पिलवा good morning good morning good morning good morning good morning good morning.
Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं या ब्लॉगमध्ये ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट करा. तर आज स्वराजचा फर्स्ट डे होता आणि त्याचे बुक्स, ड्रेस सर्व काही मी घेतलेलं आहे. परंतु कसं आहे ना की आठ दिवस त्यांना सवय लागेपर्यंत मॅडमनी त्यांना एकच तास बोलावलेला आहे आणि फक्त टिफिन आणि बॉटलच बास्केटमध्ये घ्यायला येऊन सांगितलेलं आहे. तर इथं ना सकाळी सकाळी स्वराजचा पहिला दिवस होता, परंतु त्याला सवय नऊ वाजता उठायची आहे. माझी इच्छाच नव्हती करत त्याला उठवायची, परंतु मी त्याला उठवलं, ब्रश केला आणि दूध दिलेलं आहे.
कोणता घालतो बेटा? हे घालतो. बरं चल मी तुला घालून देते. ठेवून द्या, वॉटर बॉटल ठेवा. राईट. अरे
अरे अरे
लागत नाही का ते? काही नाही होत, थांब.
आणि ब्रश केल्यानंतर त्याने दूध घेतलं आणि छानसी ड्रेस वगैरे वेअर केलेला आहे. कसा दिसत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि बेस्ट ऑफ लक नक्कीच बोला. तर जसं की मी जेव्हा माझ्याकडे तुम्हाला माहिती आहे परिस्थिती आणि माझी खूप डाऊन होती, मी रेंटनी राहत होती. गणेशजी आठ हजार रुपये महिन्याने फक्त दाल मिलवर कामाला जात होते आणि तेव्हा माझी म्हणजे रेंट भरायची पण परिस्थिती नव्हती, मी प्रेग्नेंट होती. आणि तेव्हा मी सासरकडच्यांना हिस्सा मागितला किंवा घर मागितला आणि मी तेव्हा बोलली पण होती की मला तुम्ही एक किंवा दोन एक किंवा दोनच रूम द्या, जेणेकरून मला इथं येऊन राहता येणार.
परंतु त्या परिस्थितीत माझ्याकडे काहीच नव्हतं. त्या परिस्थितीत माझ्या सासरकडच्या मंडळींनी मला घर दिलं नाही, मला राहायला जागा दिली नाही. आणि तेव्हा परिस्थिती अशी होती की मला तिथं ते त्या घरात घ्यायलासुद्धा तयार नव्हते. मग मी कुठं राहू सांगा. आणि कसं चा जेव्हा माझी वाईट परिस्थिती होती तेव्हा मला कोणीच साथ दिला नाही, त्याच्यामुळे मी तिथं गेली नाही राहायला आणि भरपूर वादविवाद झाला. आणि त्यांनाही समजलेलं आहे की बाबा आपल्याला यांचा हिस्सा द्यावाच लागणार आहे, तेव्हा कुठं त्यांनी मला आत्ता मला माझा हिस्सा दिलेला आहे. तर स्वराजची तयारी वगैरे झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तयारी झाल्यानंतर त्यांना सांगितलं त्याला की स्वामींना जय जय कर. आणि स्वामींना नमस्कार घातल्यानंतर त्याच्या पप्पांनी छानसा त्याला एक टिळा लावलेला आहे. टिळा लावल्याशिवाय तो कुठेही जात नाही.
स्वराज कुठं जात आहे? बाय बाय का? चला हळूशी हा, चला बंद करा ते चपला तर खालीच आहे.
आणि राहायला मी माझ्या सासू सासऱ्यांकडे का राहत नाही, तर जे तुम्ही रूम बघितलेली आहे त्या रूममध्ये ते राहतात, ते जेवण वगैरे तिथं स्वयंपाक वगैरे करत नाही. माझी जी जेठाणी आहे त्यां ते त्यांना दोन टाईम चहा, डब्बा वगैरे सर्व जेवण वगैरे त्यांना देते. आणि राहायला दवाखाना वगैरे ते पण ते करतात. आणि जेव्हा मी जाते ना तेव्हा त्यांना किराणा आणि थोडेसे पैसे वगैरे देऊन येते, म्हणजे हजार बाराशे पंधराशे असे, कारण त्यांना रेग्युलर बी पीच्या आणि शुगरच्या गोळ्या दोघांना चालू असतात, त्यासुद्धा माझ्या जेठ वगैरे आणतात. आणि मी गेली की त्यांना साखर, चहापत्ती आणि हजार पाचशे रुपये खर्चाला देऊन येत असते. आणि वरच्यावर आम्ही भेटायला पण जातो, बाकी तर काही प्रॉब्लेमच नाही आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि तिथल्या घराचं काम आता सुरू मी करणार आहे. सध्या माझ्याकडे पण पैसे नाही आहे. जेव्हा आमचं नाश्ता सेंटर लागणार तर संडास बाथरूमला दरवाजे लावायचे आहेत, बाहेर दरवाजा नाही आहे. आणि हे काम करायला साधारणतः पाच ते सात महिने लागू शकतात. आणि ते काम पूर्ण झाल्यानंतर आम्ही राहायला जाणारच आहोत, बरोबर ना.
ऍडमिशन आपल्या तिघांची आहे का गणेशजी? हा स्वराज इकडे बघ. <laughs> फ्रेश फ्रेश वातावरण आहे सकाळचं. अरे ते पोरगी बघ किती रडून आली. हा तिकडून जायला लागते बेटा. गणेशजी ते पोरगी बघ किती रडून आली. हा तर म्हणायचं वय रडू नको. आता स्वराजला शाळेत सोडलेला आहे. स्वराज तर हॅपी गेलेला आहे, मस्त हॅपी हॅपी गेला आत. आता बघू रिझल्ट काय येते थोड्या वेळानं. तेव्हा आम्ही आता येतो घरून त्याला एका तासानं, आहे ना. शाळा खूप छान आहे बघा, ही शाळा आहे त्याची. स्वरा या शाळेत होती. तिथल्या टीचरने एकदम ओळखलं, अरे तुम्ही तर विशाखाची मम्मी आ, म्हणजे स्वराचं नाव शाळेत विशाखा आहे ना. तर चला आता येऊ आपण थोड्या वेळानं. फक्त दोन तीन कामं केले घरचे, दोन तीन कामं केले, असं वाटलं राहीन स्वराज शाळेत. तर स्वराज रडत आहे शाळेत आणि स्वराजच्या शाळेतून आला फोन, म्हणून आम्ही एवढं पळत पळत चाललो.
है ना, लय लढून आला म्हणे काय?
हो.
हो काय, चला बाप्पा.
लेकरं गेले ना हो.
गेले काय?
मग.
दहाच तर वाजले.
तर स्वराला आम्ही स्वराजला आम्ही शाळेत सोडून आलो आणि घरी आल्यानंतर तो म्हणजे फक्त क्लिनिंग आटोपली, गॅस कट्टा वगैरे साफ केला आणि एका तासातच त्याला आणायला जायचं होतं. आणि तेवढ्यातच मॅडमचा फोन आला की बाबा स्वराज रडत आहे, त्याला लवकर घ्यायला या. ते कसं झालं की मी कामं करत होती, माझं लक्ष राहिलं नाही, एक कॉल आला आणि टायमिंग होऊन गेला. आणि नंतर जेव्हा आम्ही पोचलो ना तेव्हा स्वराज भरपूर असा रडत होता. त्याचं कारण म्हणजे सगळे पॅरेंट्स बाकीच्या मुलांना घेऊन गेले होते आणि स्वराज तिथंच होता. परंतु स्वराजने ना टिफिन वगैरे मस्त फिनिश केलेला होता. तेव्हाच्या मात्र त्या बाबतीत म्हटलं स्वराज एकदम मस्त आहे. तर मला असं वाटते आता I hope तुम्हाला सर्व प्रश्नाची उत्तरे भेटली असणार आहे. आणि स्वराजला पण आज मस्तपैकी शाळेत टाकलेला आहे. स्वरा मस्तपैकी हॉस्टेलमध्ये गुंतलेली आहे. आणि आता आम्हाला आमच्या नाश्ता सेंटरकडे लक्ष द्यायचं आहे. नाश्ता सेंटरकडे लक्ष देऊन छानसा व्यवसाय चालला की आम्ही तिकडल्या घराचं काम करू आणि आम्ही तिकडे शिफ्ट होऊ लवकरच. ठीक आहे,
हॅलो, ते म्हणे की मैं अभी आया बोले, तो बोले मैं थके हुआ बहुत बहुत हूँ बोले, अभी मैं घर पे जाता बोले, आराम विराम करता बोले, कल सवेरे तुम ग्यारह बजे आ जाओ बोले.
लवकर घराच्या बाहेर वा, मी पाहतो त्याले. नुसतं मोबाईल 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 मिळत नाही.
मी बी झोपू राहिलो.
तुम्ही घराच्या बाहेर वा, बाहेर वा तुम्ही, चला. हा, झोपाच लागते.
तर इथं ना स्वराज खूप जिद्दी झालेला आहे. स्वराज मोबाईलसाठी ना खूप हट्टीपणा करत होता आणि त्याची हे सवय बरोबर नाही. मी तर मोबाईल देत नाही, परंतु गणेशजी माझ्या लपून त्याला मोबाईल देतात. त्याच्यामुळे मग मी गणेशजीला बोलली तुम्ही पण घराच्या बाहेर जा जर तुम्ही त्याला मोबाईल देसाल तर, कारण मोबाईलमुळे मुलांच्या मेंदूवर असर होतो आणि भरपूर मुलांना मोबाईलची सवय लागल्यामुळे ते वेड्यागत करतात. त्याच्यामुळे कसं आपल्याला सतर्क आणि सावध राहिलं पाहिजे. मग या बाबतीत मुलांचा लाड मी तरी करत नाही. मी स्वरालासुद्धा खूप कमी मोबाईल बघायला लावत होती. टी व्हीचासुद्धा आपल्या मुलांवर कमी वापर पाहिजे, जेणेकरून त्या वस्तूचा त्या मुलांच्या मेंदूवर असर होतो, मग त्यांना झोप लागत नाही, असे भरपूर प्रकार समोर येतात. तर मी स्वराजचं जेवण झाल्यानंतर त्याला दोन ते तीन तास झोपून देत असते. त्याच्यामुळे तो रात्री लवकर झोपत नाही, म्हणजे प्रॉब्लेमच आहे. सकाळी झोपू दिलं तर मग रात्री झोपत नाही. परंतु असो, परंतु मोबाईलमुळे मग थोडासा वाद होतो आमच्यात. बाकी वाद होण्याचं तर आता दुसरं कारण काहीच नाही आहे. तर आता संध्याकाळ झालेली आहे. मी मस्त आलू वांग्याची भाजी केलेली आहे, कारण आज होता गुरुवार. तर ग गणेशजीला गुरुवार होता आणि मला थोडंसं सकाळी बरं नव्हतं, तर मी तर माझ्यासाठी मूग डाळीची खिचडीच केली होती.
तर आईबाबांना मी वरच्यावर फोन करत असते आणि त्यांचं दुखलं सुकलं तर आम्ही पण जात असतो आणि माझे जेठ आणि जाऊ आहे ते पण त्यांच्याकडे लक्ष देत होते. आधी परिस्थिती माझ्या मा सासरकडची माझी खूप वेगळी होती आणि आत्ताची परिस्थिती खरंच खूप वेगळी आहे, कारण भरपूर असे चेंजेस झालेले आहे त्यांच्या स्वभावामध्ये, माझ्या स्वभावामध्ये, माझ्या घरच्यांच्या स्वभावामध्ये. आमच्यामध्ये जे गैरसमज होते ते सुद्धा मिटलेले आहेत. तर आता इथं माझा संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही जेवण करायला बसलेलो आहोत. स्वराजची एक छान सवय आहे की आता त्याला शाळेत पाठवायचं आहे, म्हणून मी काय करत असते, भाजी पोळी त्याच्यासमोर वाळून ठेवते आणि तो त्याच्या हाताने जेवण करते. इथं त्याचं संपूर्ण जेवण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि जेवण झाल्यानंतर तो खेळत आहे. तर तो काय खेळत आहे, चहा पाणी, म्हणजे जो त्याची वॉटर बॉटल आहे ना त्या कपामध्ये तो पाणी भरतो आणि म्हणतो की मी चहा ठेवत आहे. तर आता आमचे जेवण आटोपले. जेवण आटोपल्यानंतर किचन कट्टा मी साफ केला आणि किचन कट्टा साफ केल्यानंतर त्याला जे मखाण्याचं दूध असते ना ते मी डेलीला रात्री झोपताना देत असते. आता हे करून मला सात ते आठ दिवस झालेले आहेत आणि खूप अशी इम्प्रूव्हमेंट दिसलेली आहे.
बघा बघा ड्रामेबाज बघा, बघा हा ड्रामेबाज बघा, बघा बघा. अरे बापरे, अरे अरे सगळं पाणी पाणी केलं बाई यानं इथं. आज माझ्या बाळशाला बदका बदका नाच रे तुझी.
मध्यंतरी मी कशी करत होती, तो जेवला तर जेवला नाही तर दुर्लक्ष करत होती. परंतु हॉस्पिटलमध्ये जी आता मधात घटना झाली होती तेव्हापासून मी खूप सतर्क आणि सावध झालेली आहे आणि माझ्यापेक्षा जास्त मी माझ्या दोन्ही मुलांकडे आता लक्ष देत असते, बरोबर ना. तर आता इथं ना स्वराजला मी मखाण्याचं दूध देत आहे आणि दूध देताना त्याला भरपूर अशा स्टोरी सांगाव्या लागतात.
चला फ्रेंड्स, तर तुम्ही बघू शकता आता आपलं सगळं आवरण झालेलं आहे, बघू शकता. रात्रीचा तावा मी घासत नसते, तावा मी ठेवून दिलेला आहे. ही शिळी पोळी गायसाठी आणि सर्व क्लीन आपलं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि बेसिंग भांडे वगैरे सर्व झालेलं आहे. आणि इकडे काय सुरू आहे बघू शकता, मस्त्या चालू आहे, मस्त्या एका पोराच्या मस्त्या चालू आहेत सकाळी. अरे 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 हा असंच मारत राहतो बाबा यांना, मी काय करू सांगा या दोघांच्या भांडणात. हा तुम्हाला गरीब दिसतो ना, पण खूप फर हे आहे बरं स्वराज, खूप खूप बदमाश आहे माहिती आहे का. आणि एक ताई मला बोलली म्हणे तू म्हणे पोराची एवढी काळजी घेत असती तर तू एवढा रोड कशाला असता. तर मला त्यांना सांगायचं आहे एकदम तूप खाल्ल्याबरोबर रुक नसते रे, बरोबर ना गणेशजी.
हम्म.
परंतु आम्हाला स्वराजमध्ये जसं आम्ही हॉस्पिटलमधून आले ना, आधी मी काळजी घेत होती, पण मध्यंतरी असं झालं होतं मी जरा ट्रेसमध्ये गेली होती, म्हणजे सोशल मीडियाचं मॅटर आणि काही लोक भरपूर माझ्या मागं वगैरे लागले होते आणि त्याच्यामुळे मी भरपूर ट्रेसमध्ये गेली होती. त्याच्यामुळे माझ्याच मुलांकडे थोडंसं माझं दुर्लक्ष झालं होतं.
स्वराचं तर काही नाही, स्वरा मस्तपैकी जेवून खाऊन मस्त राहत होती, कारण स्वराच्यानं भूक बर्दाश्त होत नाही. तिला वेळेवर सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि संध्याकाळी जेवण पाहिजेच होतं. परंतु स्वराजच्या बाबतीत थोडंसं हे झालं होतं, तर त्याच्यामुळे तो आजारी पडला. मग जसं मी त्याला घरी आणलं ना, तर तेव्हापासून मी त्याला रेग्युलर म्हणजे सकाळी त्याला उठल्याबरोबर एक ग्लास दूध देत असते. त्याच्यानंतर एखादं फ्रूट देते, म्हणजे ॲपल, प पपई आणि कधी जे असणार ते फ्रूट देते. नंतर मग आम्ही जेवण करतो, तर त्याला मी तेव्हा जेवताना एक असं म्हणजे डाळीचं पाणी असते ना, डाळीचं पाणी घेते, त्याच्यात एक मस्त असं पुळक्याची पोळी टाकते, चार पुळ्याची पोळी म्हणतात ना ते, आणि त्यात एक चमच तूप, आणि तो असतं असा काला कुस्करून त्याला खाऊ घालते. ते झालं त्याचं सकाळचं जेवण. नंतर ते दुपारी त्याला उठल्यावर अजून दूध, एखादं फ्रूट, आणि संध्याकाळी झोपताना डाळ भात देते मी त्याला आणि एक ग्लास दूध. तर आता ना स्वराजमध्ये भरपूर मला चेंजेस दिसलेले आहेत.
तर आधी ना स्वराजचा तुम्ही चेहरा बघू शकता की आधी ना तो असा खूप निस्तेज झाला होता आणि का म्हणजे असा काही तो असा खेळत नव्हता आणि शांत शांत राहत होता. परंतु आता जेव्हापासून त्याला मी त्या कंडिशनमध्ये स्वराजला बघितलं की तो बेशुद्ध वगैरे पडला होता, तेव्हापासून मी खरंच त्याच्याकडे खूप लक्ष देत आहे. त्याला डाळ भात देणे, त्याच्यात तूप देणे, नंतर दुपारी त्याला अजून दूध देणे. आता बघा त्याची स्किन टाईट झालेली आहे, त्याच्या चेहऱ्यावर ग्लोईंग आलेला आहे आणि साधारणतः म्हणजे त्याचं वजन पण छानपैकी एका हप्त्यात या दुधामुळे किंवा या बर्फी वगैरे, ड्रायफ्रूटची बर्फी वगैरे कवर झालेला आहे. त्याच्यामुळे कसं आहे, काही काही लेकरं उशिरा अंग पकडतात किंवा काही लवकर पकडतात आणि छोट्यापणी तर स्वराज एवढा मस्त हेल्दी होता ना, आता लवकरच मी तसं त्या पद्धतीने त्याला ट्रीट करणार आहे.
असं आहे कसं आता थोडं थोडं आता आमच्या तो सोबत राहते म्हणून मला भरपूर इम्प्रूव्हमेंट दिसलेला आहे.
आओ शिवाजी घरी.
म्हणून मी त्याला संध्याकाळी ते मखाण्याचं दूध वगैरे ते देत असते आणि सकाळी त्याला दु एक ग्लास दूध आणि ती बर्फी, आणि बर्फी जर खाल्ली नाही तीच बर्फी सकाळी दुधात, तर त्याच्यामुळे ना त्याच्या स्किनला एक ग्लोईंग आलेलं आहे, वजन वाढलेलं आहे आणि त्याची भूकसुद्धा वाढलेली आहे. तर तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि आजचा स्वराजचा पहिल्या दिवसचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
बरं तू कावडले.